सोलापूर जिल्ह्यात कांद्याच्या दरात गेल्या दोन दिवसात मोठी वाढ झाली आहे. सोलापूर बाजार समितीत पुण्याच्या कांद्याला पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, ज्यामुळे पुण्यातील शेतकऱ्यांना फायदा होत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेल्या माहितीनुसार मागील वर्षभरात सोलापुरात ऐंशी लाख क्विंटल कांद्याची आवक झाली आहे आणि यंदा जिल्ह्यात झालेल्या समाधानकारक पावसामुळे कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे. यामुळे येणाऱ्या हंगामात कांद्याची आवक मोठी असण्याची शक्यता आहे. सध्या सोलापूर बाजार समिती कांद्याची आवक कमी आहे, कारण सोलापूर जिल्ह्यात कांदा मे किंवा जास्तीत जास्त जूनपर्यंत विकला जातो. त्यानंतर कांदा टिकत नाही. त्यामुळे सध्या पुणे, अहमदनगर आदी जिल्ह्यातून कांद्याची आवक सुरू आहे आणि सरासरी शंभर ते एकशे पन्नास ट्रक कांदा पावसाळ्यात बाजारात येत आहे. निर्यात बंदी उठल्यानंतर कांद्याला सरासरी तीन हजार रुपये दर मिळत होता, परंतु गेल्या दोन दिवसात दर पाच हजार रुपये पर्यंत पोहोचला आहे.
मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्डात कांदा आडत व्यापारी आहे. सध्या कांद्याची परिस्थिती अडचणीत आलेली आहे, कारण शेतकरीपाशी कांदा स्टॉक कमी आहे. सा म्हणजे सात आठ महिने झाले कांदा शेतकरी स्टॉक करून दरवर्षीपेक्षा यावर्षी आणि का तीस ते चाळीस टक्के साठवणूक कांदे झालेले आहे. त्यामुळे कांदा बाजारात नाही आणि ह्या टायमाला आंध्र आणि तामिळनाडूमधलं नवीन कांदा चालू होत होता, ते पण कांदा चालू झालेलं नाही पावसामुळे. तर कांद्याला बाजार अचानकपणे दहा ते पंधरा रुपये किलो मागं वाढलेला आहे. आठ दिवसाखाली पंचवीस ते तीस बत्तीस रुपयापर्यंत होता, आज आज रोजी चाळीस ते बेचाळीस रुपये किलोला भाव आहे कांद्याला. आणि सध्या कांदा सोलापूर जिल्ह्यातला नसून बाहेरचा नाशिक, नगर, बीड जिल्हा ह्या भागातला कांदा येत आहे. सध्या कांद्याची आवक कमी प्रमाणात आहे आणि शेतकरीला पण ह्याच्या काय जास्त हे नाही.
Loknayak news.